So hello ladies and gentleman, welcome back to my channel. So आज आम्ही चाललोय इकडून जायचंय.
ए लेफ्ट मारा, लेफ्ट. अरे हिच्या मैत्रिणीला घ्यायचंय.
अक्षू येते, तिला घ्यायचं तिकडे, ती गेली.
नाही नाही,
नाही. सो आता आम्ही चाललोय फिरायला आणि आमच्यासोबत दादू पण भेटलाय. दादू कंपनीत आहे आणि आम्हाला खूप जास्त वडापाव खायची क्रेविंग होती. म्हणजे मला तर सकाळपासून होते, ह्या लोकांना, हे लोक मस्त झोपलेले, पण मी यांना शेवटी घेऊन आली कारण की मला वडापाव खायचा आहे. म्हटलं थोडं वडापाव पण खाऊ आणि फिरून पण येऊ. आणि अक्षूला पण आज सुट्टी आहे, म्हटलं चलो फिर. तर आता आम्ही चाललोय मुळगावला आणि आता अक्षूला पिकअप करू
अक्षुला मी बोलते की तू मंडेला सुट्टी घेत जा, म्हणजे आम्ही तिघं.
आणि मग ठीक आहे, आता ती आपल्याला भेटेल, मग आपण पुढे कंटिन्यू करूया. So let's continue. आणि हां, आणि आमच्यासोबत दादू पण जॉईन झाला. त्याच्या मम्मीला माहिती की नाही काय माहिती नाही, पण तो मला पेट्रोल पंपवरती भेटला, तर मला मी पण येतो तिथे. सो दादू कोण आहे मी तुम्हाला तो पुढे दाखवतो, तो पुढे निघून पण गेला. So bye. आता आम्ही ना ह्या ह्या रस्त्याला आलो म्हणून आता आम्ही शर्वरीला भेटायला आलो. तिला आवाज देतोय पण ती झोपले, मी पण नाही घातलं.
अय्या, मी कानातलेच नाही घातले यार.
ती झोपले का काय माहिती नाही आहे, आवाज नाही येते. बघूया ती आता येते का. अरे आणि केस, आणि भरपूर दिवसानंतर आम्ही तिच्या बिल्डिंग इथे आलो आहे, रो हाऊसच्या इथे. बघूया येते का ती. गाईस ती येते खाली, तिला भेटूया आता आपण. Photo photo photo. अय्या कसला करतोय. हाय बोल, हाय.
तिला सांग ना जेली पाहिजे म्हणून.
जेली पाहिजे? कसली असते, कसली असते?
जेली पाहिजे. जेली शीतल, जेली पाहिजे ना?
चल घेऊया, चल.
बस गाडीवर बस, बस गाडीवर.
हे बघ, चल गाडीवर जाऊया आपण.
दीदी घेऊन चालली आहे बस.
नको ऐको, नको नको ग, भीक घाबरतो.
शीतल, त्याला लिपस्टिक लावली तू. एक पप्पी दे बाबू.
नको बरं, नको नको, राहू दे.
अरे पप्पू तर दे, पप्पू.
मला दे पिल्लू. तुला जेली खायची ना? मग मला पप्पी दे.
लय आगावेस पण तू.
दे ना. अगं त्याला मुलींचा ट्रॉमा आहे.
नाही येणार तो, नाही बाई.
आता काय मुलांचे कपडे घालून येऊ का?
अक्षूकडे नाही जात, अक्षू तो माझ्याकडे आला. ये ना.
तो वजन बघून जातो वाटतं माणसाकडे.
अगं देवा,
त्याला माहितीये मी नाही देणार.
अक्षूला उचलायला नाही जमणार.
एक मिनिट इकडे बाबू.
अगं ये ना, कोण नाही शर्वरी.
अगं
अगं गुड्डी गप ना गुड्डी.
अगं ये ना गो.
रडवू कायला?
अगं नाही ये. तुलाच घ्यायला. या केस इतकी वाढली.
ए मी इथे फोन घेऊन उभी आहे.
काय चाललंय?
हा बाय कर बाबू, बाय बाय कर ना.
इथे या ना तुम्ही दोघं.
हा बाय कर, बाय. तेव्हा तिकडे तिकडे जेली जेली जेली, बाय कर.
जेली पाहिजे ना? हा मग चले, आता जेली सांगितली तर घेऊन द्यायचीच आहे.
हा चल ना जाऊया. तो गाडीवरच नाही बसत, कसं घ्यायचं?
चल गाडीवर बस ना, मग कसं जाणार बाबू? गाडीवर बस, जेली घेऊन येऊ.
आणि गाडी मी चालवणार आहे, जर तू माझ्याकडे नाही आला तरी तुला
इथे उभा राहा पुढे, दीदी जेली घेऊन देईल तुला.
हा उभा राहा, चल.
ये इथे.
उभा राहा.
अगं अक्षू कसं घ्यायचं जेली?
ए, जाऊ दे, सोड तुझं.
हे घे, दे, हे घे रे.
अगं चप्पल नाही.
अगं शीतल काय करे?
अगं चप्पल नाही आता.
झोपली होती.
हा मग ठीक आहे ना. हे बघा, हिला आम्ही भरपूर दिवसात भेटलो.
गाडीवर जायचं, स्कूटीवर नाही.
म्हणून मी तुम्हाला मला येऊ नका, हा काय भाऊ बिव देणार नाही.
ए एवढं एवढं हे नको करू, ठीक आहे नॉर्मल.
मला वाटलं तुझ्या पप्पांची निशाणी घेतेस की काय.
ए चल बाय. ए उद्या या मग घरी भेटायला.
आता हे असं घेशील मला तिथे युट्यूबला.
अगं असंच असंच तू छान दिसणार आहे. मी भिजणार यार.
विक्स लावलं.
हा सो गाईज, आम्ही 3 वाजल्यापासून निघालेलो मुळगावला जायला, पण ही ती मुलगी ही मी एवढा दिवसभर मेकअप करून बसले.
3 वाजला. असं असं
हा शी फालतू.
मी दिवसभर बघा मला रडायला येतंय.
ए वाव, काय वाटतं ते दाखव ना.
अरे एन्जॉय कर ना,
बदलापूर किती डेव्हलप झालं यार.
अक्षू, मग नंतर मला तू बोलते अगं व्लॉग का नाही पोस्ट केला? मग आता जर मी एन्जॉय केला तर मी व्लॉग कसा काढू?
एन्जॉय करत करत ब्लॉग.
मग हाच आपला एन्जॉय. बापरे, मला रडायला येतं अक्षू, तू इतका लेट केलंस तर.
तू रड, तू रड.
डोळ्यातून माझं पाणी येतंय गाईस बघा. इतका हिने मला लेट केला इतका. आणि आता आले तिथे पण ते टाइम नाही, मीच टाइम पास केला तिकडे. तिला ती बोलली की मी लगेच येईन बिल्डिंग खाली, मला बिल्डिंग खाली.
पण मी हिला त्या बाळाला घेऊन आले, माझं किती म्हणजे महत्वाचं काम होतं.
हो, आणि तो इतका कोंडस आहे ना, तुम्हाला पण तो आवडेल.
कोडूला बाप
हा एकदम मस्त आहे. आणि तो त्याला ना मुली आवडत नाहीत, म्हणजे त्याला आम्ही पण आवडत नाही.
कोणती त्याला मुली आवडत नाही, पण तो माझ्याकडे नाही आला, पण शीतलकडे गेला. वा,
म्हणजे मी कसं थोडासा मेकअप वगैरे केला, कदाचित मी त्याला आवडले असेल, आवडले.
काही संबंध नाहीये. त्याला मुली आवडत नाही म्हणजे तुम्ही.
ए चुप. <laughs> मला तर तो आवडतो, त्याला आवडू नाही तर नाही आवडू, पण त्यालाही बिलकुल आवडत नाही, याच्याकडे आलाच नाही.
मला तर तो इतका आवडतो ना. अगं कोणाला छोटं बाळ आहे,
अं?
त्याच
छोटं बाळच आहे ना.
हो, त्याला कळत नाही काय, म्हणून ठीक आहे.
नाही सगळं समजतं त्याला.
सगळं समजतं पण त्याला मुलीकडे जायचं नाही, त्याला असं आहे त्याचं. पण ठीक आहे, आता काय करणार ना आपण, जबरदस्ती घ्यायचं. पण मी त्याला जबरदस्ती घेतलं तरी पण तो रडला नाही, इतका चांगला आहे, त्याला मी आवडते. आणि बघा,
काय संबंध आवडायचा? 2 मिनिटं भेटली फक्त, 2 मिनिटं.
पण तो माझ्याकडे 2 मिनिटं शांत बसलेला, 2च मिनिटं शांत बसलेला, तेच माझ्यासाठी खूप होतं काय.
मग मी त्याचे इतके पप्पी घेतलेत, मग त्याचं काय?
ते तू असं जबरदस्ती घेतलं असेल.
जबरदस्ती तर जबरदस्ती, गोड थोडी.
जाऊन दे, हिचं ऐकू नका. थोडं ड्रेस. सो गाईज, फायनली आम्ही बदलापूरला, सॉरी, <laughs> मुळगावला पोहोचलेलो आहे.
आता आम्ही जेवणार आहे.
तर नाही, ही ना दुपारी जेवून आले, स्टील हिला आत्ता पण जायचं बोलते मला जेवताना ना थोडं पण हे करू नका.
नाही म्हणजे जेवताना असं पटापट पटापट.
अक्षू, तू असं वाटतं बुरक्यामध्ये.
हे दोघी रेनकोट घालून आलेत आणि मला भिजवतायत.
अक्षू, माझं डोकं भिजतंय,
मला अगं मग तुला शायनिंग मारायला कोणी सांगितलंय?
पण तू भिजते म्हणून मी भिजते. बापरे, बघितलं माझं प्रेम, हिला कळतच नाही, ते पण तिला एक्सप्लेन करावं लागतं की तुझं डोकं भिजतंय म्हणून मी भिजते.
गाईज, ज्यांच्यावर कोणी प्रेम केलेलं नसतं त्यांना कसं कळणार ना?
ए सयारा मतलब तुटता तारा, <laughs> तारो में सितारा.
ए गपे. सैयारा मतलब तारो में तारा, एक तारा
तारा ही नाहीये.
ए ए चुप.
जेबो में.
बघितलं सय्या, ऍक्च्युली सय्यारा मूवी मध्ये काय दाखवलं आपण विसरतो सगळ्या
सैयारा मतलब जिसमा कोई भी नाहीये यारा.
सैयारा मूवी मधले आता आम्ही तुम्हाला एक स्टेप करून
गोष्टी.
आणि तेच आमच्या सोबत होत.
दाखवणार आहे, ती तुम्ही कसली मंद आहे ग, बंद कर.
ए मला कोणती स्टेप आहे दाखव अक्षू. ए मला नाही कळलं स्टेप.
सय्या बोलत होती.
जेवायचंय ना अक्षू तुला?
ते असं भिजलेल्या ह्याच्यात का घेते? चांगली दिसत असेल तेव्हा घेत नाहीस.
चलो अभी वडापाव खाएंगे.
ए खा रे, तू लाजतोयस का?
दादू घेऊ ना तुला, नाही तर तुझी मम्मी मग
थोडे येते का?
नाही काय बोलणार मम्मी.
किल करून टाकेल. हा ऍटिट्यूड तर म्हणायचं नाही, काय बोलणार मम्मी
<laughs>
शीतल, तू कायला बोललेस?
घर पे जाके.
डोळ्याला काळे झाले डोळे.
हा ना यार, बघ ना अक्षू आहे.
म्हणून शायनिंग नाही मारायची, म्हणून मेकअप नाही करू.
तुझे पण काय झाले.
माझं कसं होणार? मी लावलंच नाही मस्कारा.
अरे मी मस्कारा लावला ना.
काय संबंध तुझ्या?
काकी नाही आल्या अजून?
ए खा ना, तू लाजतोयस का?
हा, काकी नाही आल्या?
अरे हा किती लाजतो.
हा, काकी नाही आल्या
अगं कसं
आले मम्मी.
कधी आल?
तू असं करून सगळं पसरवून टाकणार. कोणत्या पोराचे असतात? मला वडापाव खाऊ दे.
हा मीच करते.
मी याचा रिव्ह्यू पण दिलाय की हा चांगला नाही आहे मस्करा.
तरी पण लावलं.
कशावर दिला रिव्ह्यू?
जाऊ दे, मी तिकडे नदीमध्ये तोंड धुते.
कशावर रिव्ह्यू?
तुला उलट बोलतो हा.
ऍक्सिडेंट झालता त्या दिवशी, पडलेलो तिकडे आम्ही सगळे.
सगळे म्हणजे तुम्ही, तू आणि हा
तू तू आम्हाला काय सांगितलं बाबा?
ए, आम्हाला कशाला देऊ नको?
तू नको इथं नादी लागू, दुसरे बॉल फोडून टाकेल अजून.
बॉय.
हे असे व्हिडिओ लागले.
काय फुटलेलं
बोल, कोणाचं बोलतोय तू?
हिच ग? आता तर ही बारीक झाली.
गुड्डीचे कान कमी झाले तर ना.
हे गप्प बस.
हा,
असलं का ब्लॉग मध्ये टाकू नका यार.
तर आम्ही सगळ्यांना वडापावची पार्टी देऊ.
ई, पण मला आवडतात माझे.
नाही ना?
ए, मला वडापाव नको.
तू
नको मग हिला काहीच नको देऊ.
मला चायनीज,
कांदा भजी पाव.
तू चाय ठीक आहे, चायनीज मागते ना, ठीक आहे.
मला चायनीज.
मग आपण हिला चायनीजची पार्टी देऊ.
गाईज, ही कोणाला पण आजारी, अगं ही कोणाला पण आजारी पडते. इथे ही कुठे आहे पण?
<laughs> मी अय्या बघितलं कॅमेरामॅन अक्षु के साथ.
हम्म.
आयफेल टावर रे.
माझी चुनरी दाखव ना.
वाव, चुनरी चुनरी तेरी चुनरी मिसल मिसल के.
मग ते लोक गाणं बोलतील, तेरी चुनरी. ए, वडापाव
ए शी.
सो गाईस, हे आहे आमचं बार्बी डॅम.
कारण की श्रेया घोषालचा
हा, हिचं ऐका इथं. ही गाणं गात नाही कारण की तिच्यामुळे माझ्या युट्यूब वरती कॉपीराईट आला, कारण की तिचा आवाज आणि लता मंगेशकरचा आवाज आणि श्रेया घोषालचा आवाज एकदम सिमिलर आहे, म्हणून मी तिला बोलले मला पण नाही नाही तो.
नाही, श्रेया घोषाल.
आणि आमचा हा आहे बार्बी. हा, का आलोय?
आज आम्ही निसर्गाचा आस्वाद घ्यायला. ए, तुम्हाला असं घेणार आहेस का शीतल?
निसर्गात आलोय.
थांब ना, स्वतः एवढी हा, म्हणजे मी भिजू.
मग तू ती चुन्नी काढ ना अक्षू. हा अय्या, मी तुझ्यासाठी भिजते, तू सेफ्टी केलायस. गुड्डी पण भिजते कारण की
मी सेफ्टी पिन.
गाईज तिला काहीच कळत नाही बघा. हा, काढलं बाबा.
थांब जरा. ए, हे असलं तू टाकायचं नाही.
असाच टाक ना.
बंद कर.
सजल्याले आले. मी कशी पण असले ना तरी पण मी सुंदरच दिसते. सो मला मेकअपची गरज नाहीये.
काय बोलते?
<laughs> किलोवर मेकअप टाकून
हे बघा.
त्या पोराच्या आपल्या इतके किडे आहेत ना, इतके किडे आहेत ना, बोलू नको.
अक्षुने खूप सारे मला बोलतो धनश्रीला बोलतो धनगरला जायचं, बोले त्याला बोलवते धनगरला. हा, हे नाही टाकायचं आहे का ब्लॉग मध्ये? आमच्या इथे लालपरी आले, आता तुम्हाला दाखवते मी लालपरी.
लाल परी, लाल परी.
बदलापूरची लालपरी, म्हणजे मुरबाड टू बदलापूर लालपरी येते. So anyway, stay continue vlog नक्की एंड पर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आहे आणि पिंटरेस्टिंग पण आहे.
काहीच इंटरेस्टिंग नाही.
<laughs> इंटरेस्टिंग याच्यासाठी आहे कारण की आमच्यासोबत अक्षू आहे.
बाबा देव.
काय बोलतात?
ए, त्यांना पण ब्लॉग मध्ये घे.
आणि हे आहे दादूस गँग.
ह्यांची एक वेळा बोन तुटून पण ह्यांना सुधारायचं नाही.
हा, यांचा एक वेळा फोन तुटून पण यांना सुधारायचं नाही. हे लोक गाडी एकदम रफली पळवतात.
आणि आता तुम्हाला आम्ही ह्याची माहिती
हा, आणि मी काकी यांना ह्याला सांगितले दादूला गाडी हळू चालव, पण तो माझं काय ऐकत नाहीये.
आणि तुम्ही हा ब्लॉग नक्की बघावा असं मला वाटतं, कारण की दादू कशी गाडी चालवते ह्याच्यात तुम्हाला दिसेल.
आणि काकी मी त्यांना बोलली होती की नका हे करू. हा. बघ ना, पण मला काही गुड्डीचे गाल इतके आवडतात ना, म्हणजे जगात भारी.
गुड्डीचे गाल प्यारी.
माझ्या गालावरती सगळे फिदा आहेत.
ओ my गॉड, किती सुस्त आहे ना अक्षू.
काय बघा, मी नाही ऐकलं कारण की
अक्षू भिजते म्हणून मी पण भिजते गाईस.
आणि मी तर म्हणूनच भिजते गाईज. आणि मी भिजूया आता.
मी पूर्ण भिजलीये एकदम, केस बीस असं चिंब हे
ए गप आहे.
अरे निसर्गाचा व्ह्यू घे यार, आपलं तोंड एवढं छान नाही दिसत आहे निसर्गापुढे.
लाईट हे तुम्ही सगळं चांगलं चांगलं चालू काय.
तिने किती कधीपासूनचे प्रयत्न करते, अर्धा रस्ता संपला, आता आम्ही रिटर्न जाऊ, पण ही काय चांगली दिसत नाही. <laughs> अशी छान दिसते,
असं काहीच काहीच कोणाकोणाचा प्रॉब्लेम असतो, नाही दिसत चांगलं.
<laughs> ती चांगली दिसते, पण बघा तुम्ही, बघा किती सुंदर दिसते. वाव, स्वर्गातून आली परी. <laughs> परम सुंदर.
मी एवढं सगळं चांगलं सांगते ना, मग कशाला.
हा मग बोल ना, तर तू ते मेन मुद्दा विसरशील.
तर गाईज आता काय झालं माहितीये का, आम्ही तिघी गाडीवर बसलोय,
आ
हा,
तिघी जणी आहोत आणि आता इथून आमच्या बाजूने एक गाडी गेली फोर व्हीलर, आणि त्या गाडीतले मुलं शीतलला बघून बोलले वाव
येऊ दे ना मग, हॉर्न मारतील ते.
वाव, स्वर्गातून आलेली परी आली इथे.
वाव. हे नाही बोलले, हे जरा ही जास्त सांगते, पण ते असं शीतलला बघून असं त्यांचं झालं वाव.
मला बघून ऍक्च्युली झालंय कसं, अक्षू खूप दिवसातून बाहेर पडते, बरोबर आहे, तर मग लोक तिला बघण्यासाठी खूप येतात, म्हणजे हे असतात.
नाही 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 नाही, त्या हिला बघितलं त्यांनी.
पण ते मला, मी तर रोजच दिसते ना, माझा काय विषय, माझा काहीच विषय नाहीये, विषय तर अक्षूचा आहे. पण तिला
आता टाका.
बॅक कॅमेरा खूप घाणेरडं बोलते अक्षू.
काही पण माझं पुढचं वाक्य यांनी ऐकलंच नाही, मला अर्ध्यातून जज करतायत आणि ह्यांना काय समजतं काय माहित, हसायला लागतात.
<laughs> आम्ही थोडं जाऊ. हा, सो गाईज, एक अमराठी मुलगी आहे ती, कोण आहे काय आम्हाला आठवत नाहीये, पण अक्षूला तिची खूप जास्त आठवण आली. ती बोलते की ती माझी फ्रेंड होती. कोण ग अक्षू?
तिची अय्यो,
हा, ती माझी फ्रेंड होती, पण ती अमराठी होती. तर पुढे सांग ना. तर
पण अमराठी त्यांना कळणार नाही यार.
ती मुलगी कुठे आहे? मराठी
अक्षूला तिचं इतकं दुःख होतं, ती कुठे गेली ती मला पण नाही आठवते, पण ती अक्षूला आठवते की ती कुठे आहे, तिला शोध.
मला माहिती, मी एकदा
तर हा व्हिडिओ जर तू अमराठी बघत असशील तर प्लीज अक्षूला येऊन भेट यार, प्लीज.
मला नको भेटू बाबा.
तिचा नंबर मी खाली मेन्शन करते अक्षूचा.
शीतल गो एवढं घेऊन छान दिसते, पण मला थोडं जास्त भिजलेलं आहे, पण ठीक आहे ना यार, छान दिसणं मॅटर नाही. तुम्हाला काय वाटतंय?
की मी ही छान दिसते.
या पोराला काहीच वाटत नाही, तो फक्त हसतोय.
मला असं वाटतंय माझा फोन
रेनकोट काढणार भेंडी मला नकोय. ते वडापाव आतमध्ये टाक शीतल, नाही तर कुत्रे खातील.
चालू आहे कारण ते अक्षूचे दिसतो.
अगं एकदा आहे ना आम्ही मुळगावला गेलो होतो ना, मुळगावला तू पण होतीस तेव्हा, तेव्हा बर्थडे होता आणि आपण केक घेऊन वरती मुळगावला गेलो होतो, तेव्हा कुत्र्याने येऊन केक चाटला अगं, तरी पण आम्ही एवढं आवडेल आम्ही तरी तो केक खाल्ला.
बघितलं? शी किती घाणेरडे तुम्ही लोक.
खाल
शी
ते कुत्रे येतात वर.
मला भेळ वगैरे घेऊन गेलो ते ना.
हा, नाही, कुत्रे येतात बघ ना वरती.
अगं पण तो ब्लॉग मध्ये दाखव ना आपण किती हावरे आहेत ते.
कुत्रे. ए शीतल, तर हे गेलं ना ब्लॉग मध्ये, मार खाशील हा.
तुम्हाला माहिती आहे, आम्ही कुत्र्यांनी चाटलेला केक खाल्ला आणि त्याच्यामध्ये मी नव्हते, अक्षू आणि शीतल होते.
कुत्र्या. हा, आम्हाला क्लास मधून नेलं ना.
काही पण. मग कासव काय वाघ असल्यासारखं काय बोलतोय?
का अक्षू पण बालिश आहेत
अक्षू
म्हणजे ओ वाव, कासव हे हे बघू.
ग.
मंद असा अपमान नको करूया अक्षू, मॅच्युअर.
ते बालिश तू गप्प ना.
अय्यो, पण काय दाखवते अपमान ते.
ते लोक बालिश आहेत दोघं पण. ते ना अशी खूप डेंजर विहीर आहे बाबा, घाण आहे.
हे त्याला शेवाळ लागलंय.
ए, ही ब्ल्यू टी वाटते ना.
ए हा, हे ब्ल्यू टी आणि ही ग्रीन टी.
हे दीपूला घे थोडं भरून.
यार, बदलापूर कुठे तुझ्या जन्नत दाखव.
हा, चल दाखवते.
चालू केला ना गाईस, बदलापूरचा जन्नत बघा.
ती आम्ही का
ओ my गॉड.
हा कुठे?
आता नाही, आता मी घरी जातो आणि मग अक्षूला चिकन घ्यायला पाठवू आम्ही.
आणि पप्पांना मस्का लावावा लागेल थोडा.
ए, वाव.
काय?
पप्पांना थोडा मस्का मारावा लागेल.
हा, पप्पा आमचे जातात, आमचे पप्पा खूप चांगले ते. आणि अक्षूचं नाव घेतलं तर पहिले जातील पिशवी घेऊन.
नाही तर मग शीतल आणि पप्पा जाऊन घेऊन ये.
कुठे खरं का अक्षूला खायचं बोललं ना, पहिले पिशवी घेऊन जातील हलवत हलवत.
शीतल, पप्पांना गाडीवर तेवढं
हे नजर नको लावूया हे पागल.
ओके गाईज, आता घरी जाऊन भेटते, मला कॉल होतो, बाय. ते सुकं चिकन आणि कालवण.
बिचारी नाहीये यार ही.
हा बिचारी नाही बाबा, श्रीमंत गुड्डीच्यासाठी बनवत आहे कालवण आणि काय ग, सुकं चिकन भात आणि मी बनवत आहे चपाती. सो let's continue. आता आपण जेवताना भेटूया, कारण की आता आमचा खूप मोठा ब्लॉग होईल. बाय. आता एक गुड्डीने असं सुक्कं चिकन बनवलंय, ही मी कोशिंबीर बनवली आणि चपाती आणि कालवण पण आहे, पण ते राहून द्या. अक्षूला रिव्ह्यू विचारूया आपण. अक्षूसाठी स्पेशल
एक नंबर. खरंच खूप खूप खूप
ए, मला नको.
हॉटेल खोललं पाहिजे ना.
छान. खरंच खरंच खूप टेस्टी होती.
Thank you.
आता आम्ही मस्तपैकी पोट भरून जेवतो, तुम्ही पण या जेवायला.
या जेवायला.